STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री पंचायत राज्य अभियान अंतर्गत उपळावीत ग्रामसभेचे आयोजन. तासगाव तालुक्यातील उपळावी येथे मुख्यमंत्री पंचायत राज्य अभियान अंतर्गत बुधवारी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला पोलीस पाटील, ग्रामसेवक नदाफ मॅडम, कदम सर, मोहिते गुरुजी, तलाठी डॉक्टर कुंभार मॅडम, ज्योती शिरतोडे, सरपंच आशाराणी कदम, उपसरपंच पितांबरी कोरे, माजी सरपंच पोपट शिंदे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. हे अभियान 31 डिसेंबरपर्यंत चालणार असून नागरिकांनी यात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे. स्टार इंडिया न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
होतोय की नाही आणि गावामधील कुटुंबांनी बाहेर सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकला गेला की नाही हेही पाहिलं जाणार आहे. सांडपाण्याचं व्यवस्थापन प्रभावीपणे केले की नाही हे पाहिलं जाणार आहे. यामध्ये काय आहे सांडपाणी व्यवस्थापन म्हणजे?
ते पुढं.